सोलापूर शहरामध्ये एक पाऊस झाला आणि पाऊस झाल्यास सगळे नाले ड्रेनेज हे ओवरफुल झाले होते त्यामुळं नाले सोलापूर शहरामध्ये जेवढ्या आहेत त्याची स्वच्छता करावी दुरुस्ती करावी नाल्याचे ड्रेनेज असेल हे सगळं स्वच्छता करून लोकांच्या नागरिकांच्या घरात जे पाणी बसलं आहे ते पाणी थांबावं हे या था ठिकाणी आयुक्तांना परवा दिला अजून का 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 ते काय कन्फर्म आमच्यासमोर आलेलं आहे लोक सांगत आहेत त्यांनी काल बोललेलं आहे पक्षाने त्यांना भरपूर काय दिलेलं आहे मेत्रेसा सिनियर आहेत मी त्यांच्यावर काय टीका करणार नाही पण अशा जस्ट नेत्यांनी जवळजवळ गेले चार टर्न नेते तिथनं आमदार होते काँग्रेस पक्षाने गृहमंत्री केलं काँग्रेस पक्षाने ते सहा टर्नामध्ये चारदा आले दोनदा पडले सहा टर्न त्यांच्या घरातच काँग्रेस पक्षाचं तिकीट आहे असे नेते त्यावे काँग्रेस पक्ष सोडून जातात निश्चित नेत्या लोकांनी देखील विचार करावा काँग्रेस पक्षाने आपल्याला काय आहे काय नाही आणि भविष्य काँग्रेस पक्षामध्येच आहे ते जरी आज गेले असतील तर तिथं ओरफुल जागा आहे आणि शेवटी परत काँग्रेस पक्षामध्ये जा लागेल हे तुम्ही लक्षात ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब ला लाईक आणि सब्स्क्राइब करा